जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. महत्वाची बातमी महाराष्ट्रातून मित्रांनो, शिवसेनेच्या संदर्भातील या बातमीने सध्या राज्याच्या राजकारणात मात्र मोठी खळबळ उडाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. ही बातमी शिवसैनिकांसाठी आनंदाची आणि ठाकरेंसाठी आगामी महाराष्ट्राच्या लढ्यासाठी खूप महत्वाची मानली जात आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा हा मोठा विजय असा गणला जात आहे. शिवसेना उद्धव ठाकरेंची तर राष्ट्रवादी देखील शरद पवारांची. भाजपने अखेर सगळंच सांगून टाकलं. भाजपच्या मनातलं आलं ओटावरती आणि भाजपने स्पष्टपणे शिंदेंना आणि अजित पवारांना थेट बाहेरचा रस्ता.
स्पष्टपणे दाखवला.
मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण अखेर बदललं. नेमकं काय घडतंय पडद्याच्या मागे, सविस्तर अपडेट. मित्रांनो, इकडे महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये सगळ्यात मोठी खळबळ उडाली असताना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मात्र राज्याच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून अतिशय मोठा प्रतिसाद मिळू लागलेला आहे. महाराष्ट्रामधून मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई कोकण विभागातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं यश मिळाल्याचं सध्या जाणवतंय. हीच सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आणि भाजपला सगळ्यात मोठी हादरवणारी बातमी समोर येत आहे. शिवसेनेच्या संबंधामधला निकाल बारा नोव्हेंबरला सुप्रीम कोर्टामध्ये लागणार असून त्याचीच कुणकुण भाजपला महाराष्ट्रासह देशभरामध्ये दिल्लीमध्ये लागल्याचं जाणवू लागलंय. आणि या कुणकुणीवरून शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे, शिवसेना उद्धव ठाकरेंच्या बाजूने तर धनुष्यबाण पक्ष देखील शिवसेनेचा. भाजपने सगळ्यांचंच मनातलं सांगत राज्याच्या राजकारणातून शिंदेंना, अजित पवारांना सत्तेच्या बाहेर ढकलण्याचा पहिला प्लॅन अखेर समोर आणलेला दिसतोय. मित्रांनो, नेमकं काय घडतंय आणि भाजपने काय घडवून आणलंय याची आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, शिवसेना नावाचं वादळ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये घुमत असताना बारा नोव्हेंबरला शिवसेनेच्या बद्दलची सुप्रीम कोर्टामधली सर्वात मोठी सुनावणी होत आहे. या सुनावणीकडे देशाचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक शिवसैनिक या सुनावणीकडे अगदी आशेने पाहतो आहे. हा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागेल असं राजकीय जाणकारांचं अगदी म्हणणं योग्य आलेलं होतं. त्यानुसारच मित्रांनो, आता आतली सर्वात मोठी खात्रीलायक माहिती समोर येत असतानाच भारतीय जनता पार्टीने मात्र खळबळ उडवून दिलेली आहे. शिंदेंना आणि अजित पवारांना हा सर्वात मोठा चेकमेट असल्याचं मानलं जात आहे. या दोघांना सत्तेमध्ये घेऊन भाजपा अतिशय प्रचंड संतापात असल्याचं देखील यावरून जाणवतंय. एवढ्या दिवस महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावरती येत होती. ती धुसफूस चव्हाट्यावरती येत असतानाच ही बातमी समोर आली आणि भाजपने मात्र सगळंच अख्खं प्लॅनिंग आणि भाजपच्या मनात जे होतं ते सगळ्यांसमोर सांगून टाकल्याने देशाच्या राजकारणात देखील ही बातमी आता ठाकरेंसाठी सर्वात आनंदाची बातमी म्हटलं जात आहे. मित्रांनो, शिवसेना या राजकीय पक्षाला महाराष्ट्रामध्ये पक्ष नाही मात्र भावनांचा महासागर म्हणून ओळखले जाते. राज्याच्या कानाकोपऱ्यातून, गावगाड्यातून, वाडी वस्त्यावरून, घराघरातून प्रत्येक शिवसैनिक आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं आपण गेल्या कित्येक वर्षांपासून पाहत आहोत. शिवसेनेला गेल्या पन्नास वर्षांचा इतिहास आहे. ठाकरे आणि शिवसेना ही नावं वेगळी करता येत नाहीत, ही नावं अलग करता येत नाहीत हे महाराष्ट्राने पाहिलेलं असताना एकनाथ शिंदेंनी शिवसेनेवरती डावा दावा टाकणं म्हणजे मित्रांनो सगळ्यात मोठी चूक होती हे देखील महाराष्ट्राला माहीत होतं. तशाच प्रकारे भाजपने जे काम केले ते भाजपला त्याचा हिशोब चुकता करावा लागेल असं भाजपला जाणून आल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपने देखील पलटी मारल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलंय. भाजपची गेली तीस वर्षांसोबत ठाकरे परिवाराशी युती आहे, शिवसेनेशी युती आहे. ही युती ठाकरेंना अतिशय जवळची वाटायची, भाजपला त्याही पेक्षा जवळची वाटायची. मात्र शिवसेना प्रमुखांच्या निधनानंतर आणि भारतीय जनता पार्टीचे अटल बिहारी वाजपेयी असतील किंवा गोपीनाथ मुंडे असतील यांच्या निधनानंतर राज्याचं राजकारण बदललं, देशाचं राजकारण बदललं आणि शिवसेना आणि भाजपमध्ये दुफळी निर्माण झाली. मात्र मित्रांनो, आता भाजपच्या नेत्यांना उद्धव ठाकरेंची शिवसेना असल्याचं का म्हणावं लागतंय हे देखील आपण आता जाणून घेऊया. भाजपच्या नेत्यांनी म्हटलंय शिवसेना उद्धव ठाकरेंचीच, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील शरद पवारांची भाजपच्या बड्या नेत्याने थेट दावा केला आणि भाजपा आली संपूर्ण अडचणीत, हे भाजपचंच म्हणणं आहे का? सविस्तर जाणून घेऊया. शिवसेना नेमकी कुणाची, राष्ट्रवादी नेमकी कुणाची, यावर राजकीय गोळाबेरीज सुरू असतानाच हा वाद थेट सुप्रीम कोर्टात पोहोचला आहे. सर्वोच्च निकालाची अद्याप प्रतीक्षा आहे, पण भाजपच्या या बड्या नेत्याच्या जे मनात आहे ते आपसुकच ओटावरती आल्याची चर्चा आहे. देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीच्या राजकारणामध्ये बोलवल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या व्यक्तीकडे महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून पाहिलं जात आहे त्यांनीच ही अशा सर्वात मोठा दावा केल्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मात्र सर्वात मोठा हादरा बसल्याचं यावरून तरी पुन्हा एकदा जाणून येत आहे. मित्रांनो, शिवसेना ही उद्धव ठाकरेंची असं म्हटलंय चंद्रकांत पाटील यांनी. शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची आहे. मनसे राज ठाकरे यांचा पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांचा पक्ष आहे. काँग्रेस इंदिरा गांधी नंतर राजीव गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी यांचा पक्ष आहे, असे त्यांनी स्पष्ट स्पष्टपणे आपलं म्हणणं मांडत उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना आहे असं म्हटलंय. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये देखील हा दावा सध्या शिवसेनेचा उद्धव ठाकरेंचा खूप मोठा दावा ठरू शकतोय आणि सुप्रीम कोर्टात देखील याच यावरच निकालावरती शिक्कामोर्तब होऊ शकतंय असं सध्या तरी जाणवतंय. त्यामुळे भाजपचे नेते असणारे चंद्रकांत पाटील यांनी हे मोठं विधान करून सध्या मित्रपक्षांना सर्वात मोठा धक्का दिल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, शिवसेना ही खरंच उद्धव ठाकरेंच्या हे कोणाला सांगायची गरज नाही, मात्र सध्याच्या राजकीय वातावरणामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल येण्याच्या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडूनच अशी विधाने आल्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गट मात्र दोन्ही पक्ष आता बिथरल्याचं, अस्वस्थ झाल्याचं यावरून तरी सध्या वेळोवेळी जाणवतंय. मित्रांनो, आपणाला काय वाटतंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या ही भाजपची भूमिका आपणास कशी वाटते नेमकी, यावरती आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, धन्यवाद.